नमस्कार, Santoshaba Kakade प्रस्तुत स्वयंभू यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत.
पुढे चला, एका साईडला चला.
आंदोलन आपल्याला इथं पाहायला मिळालं. काय आहे आंदोलन ते आपण त्यांच्या शब्दात ऐकू. संदीप भाऊ, काय नक्की आंदोलन आहे?
गेले पाच वर्ष झाले आपला देवस्थान ट्रस्ट स्थापन होऊन. दरवर्षी यात्रा होते, दरवर्षी पालखी निघते, दरवर्षी खजिना होतो, दरवर्षी तुम्ही तमाशा होतो, सगळे कार्यक्रम दरवर्षी होतात. पण ट्रस्ट दरवर्षाचा हिशेब मात्र दरवर्षी देणं ट्रस्टला जमत नाही. आम्ही प्रश्न विचारले असता आम्हाला उत्तर अशी मिळाली की आम्ही कोणाचे नोकर नाही, आम्हाला तेवढंच एक काम नाही, आम्ही ते फुकट का करावं, आम्हाला मानधन मिळत नाही. जर तुम्हाला तसं मानधनाची अपेक्षा होती, तुम्हाला जर काही वेळ नव्हता, तर तसं तुम्ही जेव्हा तुमची नियुक्ती होते, जेव्हा तुम्ही हे पद स्वीकारता तेव्हा हे स्पष्ट बोलायला हवं होतं. जर आता तुम्ही जबाबदारी स्वीकारली आहे तर हिशेब देणं, ते काम व्यवस्थित करणं, हे सगळी जबाबदारी तुमची आहे आणि तुम्ही ते केलीच पाहिजे. या दृष्टीने गेली दोन वर्ष मी पाठपुरावा करतोय, दोन वर्ष वेगवेगळ्या माध्यमातून यांच्याशी चर्चा करतोय. तुमच्या ग्रामसभेत तर मी मागणी केली होती, पण त्याला कुठलंही उत्तर न देता उलट त्याची टिंगल करणं, त्याला इग्नोर करणं, टाळणं, या गोष्टी झाल्यानंतर शेवटी नाईलाजानं मी आज देवीच्या मंदिरात देवीच्या पायाशी आलोय. देवीला साकडं घातलं की आमच्या त्याने जर काही सुधरत नसेल, तू यांना बुद्धी दे, तू यांना सद्बुद्धी दे आणि यांना सांग की बाबा हे देवाचं काम आहे, हे पवित्र काम आहे, हे चांगल्या पद्धतीनं व्हायला पाहिजे. इथं कुठलेही मला असं म्हणणं नाही, माझं एका कुठल्या व्यक्तीविरुद्ध हे आंदोलन नाही, माझा कुणाविषयी आकस नाही, माझं ह्या व्यवस्थेविषयी गेली पंच्याहत्तर वर्ष झाले याच पद्धतीनं कारभार चाललाय. कधी थांबणार हा कारभार, कधी गाव पुढे येणार? दोन दोन धरणं असताना सुद्धा गावातल्या वृद्धांना जेव्हा वळचणीचं पाणी प्यायला लागतं तेव्हा जीव चिडून येतो, उठतो. याच्या विरुद्ध काहीतरी केलं पाहिजे. मी इथनं त्या गोष्टीला सुरुवात केली आहे. म्हणून आज देवीला मी नवस बोललो होतो आणि तो नवस फेडायचा म्हणून देवीच्या मी देवीला मी दंडवत घातलं.
भाऊसाहेब, नक्की काय घडलंय?
नक्की बऱ्याच गोष्टी घडलेल्या आहेत, त्या आपण मीटिंगमध्ये त्यांच्या समोर मांडलेल्या आहेत. मला पावती पुस्तकं किती छापलीत हे विचारलं तर त्याचं उत्तर मिळत नाही आहे. एकूण किती जमा झाली त्याचा आकडा माहीत नाही. घरचे अकरा हजार रुपये तुम्ही तुम्ही ज्या पद्धतीने घरचे अकरा हजार रुपये मागता आणि घरात घुसून घुसून दोन महिने त्याच्यासाठी फिरता आणि लोकांचे मजूर आहेत दोनशे रुपये पाचशे रुपये रोजाने काम करणारे लोक, त्यांच्याकडून तुम्ही अकरा हजार रुपये जर वसूल करता, गोळा करता, मग त्याच हिरवीनं तुमची जबाबदारी राहते त्या अकरा हजार रुपयाचा हिशेब पण हिशेब देणं सोडून बाकी सगळी कामं तुम्हाला जमतात, हिशेब का जमत नाही?
तुम्हाला असं नाही का वाटत की आज ह्या गोष्टीवर तुम्ही एक प्रकारे खरंच चांगला प्रकाश पडला आहे आणि गावातल्या यापूर्वी सुद्धा अनेक गोष्टी घडलेल्या आहेत, पण त्या गोष्टीकडे डोळेझाक केली आणि त्याच्यामुळं हे फोफावत गेलं, पण हे सगळं जगासमोर आणत असताना, सोशल मीडियावर येत असताना गावची एक प्रकारे आबरू जाती असं नाही तुम्हाला वाटत?
अगदी चांगला प्रश्न विचारला. मला एक सांगा, यात्रेला आपल्या बहिणी बाळी पाहुणे रावळे सगळे येतात. ते यात्रेला आले की त्यांच्या पुढं पहिल्यांदा पावती पुस्तक तुम्ही ठेवता आणि सढळ हाताने मदत मदत करा, आमचं मंदिराचं बांधकाम चाललंय, सढळ हाताने मदत करा असं म्हणून त्यांच्याकडून मागं लागून जेव्हा पैसे घेता आणि पुढच्या वेळेस परत आता आमच्या बहिणी बाळी येतील तेव्हा परत ह्या अशा पाण्यावरनं टणाटणा उड्या मारून जाणार, तेव्हा गावची आबरू जाणार नाही का? त्या लोकांना कळत नाही का की हे अजूनही एवढे रुपये पैसे झाल्यानंतर अजूनही बांधकाम अर्धच आहे, जे काम झालंय त्याच्यामध्ये काही काही चुका आहेत, मग ह्या चुकांबद्दल तुमची गावची आबरू जात नाही का? की मी त्या प्रश्नांना वाचा फोडल्यामुळे गावची आबरू जाणार आहे, याचा ज्याची त्यांनी विचार करावा.
किती वर्ष झालं हे काम चालू आहे?
दोन वर्ष झालं हे, दोन वर्षापेक्षा जास्त झालं हे काम चालूच आहे. मंडप पाडला आणि त्याच्याहून आश्चर्याची गोष्ट म्हणजे की आता ह्या मंदिराचं काम तर अजून पूर्ण व्हायचं, तोपर्यंत अजून एका मंदिराची चर्चा चालू आली. काय नक्की तुमचा प्लॅन काय आहे? तुमचं नक्की डोक्यामध्ये विचार काय आहे, कशा पद्धतीने नक्की मंदिरासाठी हे लोक आहेत का या लोकांसाठी मंदिर आहेत, हा प्रश्न मला पडलाय आणि त्याचं मी उत्तर शोधतोय.
गावात एकूण मंदिरं किती आहेत? दहा बारा असतील.
माझ्या माहितीप्रमाणे बारा मंदिर आतापर्यंत झालं. दरवर्षी एक दोन मंदिरं बांधायची आणि त्याच्यामध्ये ते बांधत असताना नवीन मंदिराचे प्रस्ताव टाकायचे. गावात तरुणांसाठी एखादी तालीम असावी असं कोणाला वाटत नाही, गावात एखादं समाज मंदिर असावं असं कुणाला वाटत नाही, गावात सिनियर सिटीजन्स लोकांसाठी एखादं पार्क, त्याला फार पैसा लागत नाही पण त्याच्यामध्ये फार पैसा उपलब्धही होत नाही, त्यामुळे त्याला टाळायचं आणि दरवर्षी आपलं नवीन नवीन मंदिरं काढायची आणि त्या मंदिराच्या माध्यमातून यांचे कारभार चालू ठेवायचे. हे किती दिवस चालणार आहे?
नाही म्हणजे मंदिर बांधकामामधून त्या कॉन्ट्रॅक्टरला काही पैसे मिळत असतील किंवा वर्गणी गोळा करणाऱ्यांना काही मिळत असेल असं तुम्हाला म्हणायचं का?
याच्यावरती बोलण्यासाठी मला हिशेब पाहिजे आणि म्हणून मी हिशेब मागतोय जो ते द्यायला असमर्थ आहे. गेली दोन वर्ष झाले हिशेब माग, पाच वर्ष झाली, दरवर्षाचा हिशेब दरवर्षी यायला पाहिजे होता, त्याचं ऑडिट व्हायला पाहिजे होतं, ऑडिट रिपोर्ट यायला पाहिजे, परिशिष्ट यायला पाहिजे होती. आम्हाला परिशिष्ट म्हणजे काय हेच माहीत नाही. आम्ही काय हिशेब देणार आहे आणि लोक काय हिशेब देणार आहे? महत्वाचा मुद्दा, ह्या ह्या सगळ्या गोष्टीमध्ये कदाचित काही कारणामुळे उशीर झाला असेल, पण त्याची जी उत्तरं आम्हाला मिळतात ती इतकी मगरुरीची आणि वेगळ्या पद्धती असतात. मला काय एकदा एकाकडून तर असं आलं, आम्ही हे सोडतो, तुम्ही कसं करताय ते बघू, तुमचं नक्की देवीवर श्रद्धा आहे की नाही.
अरे
सिनियर सिटीजन्सला, वृद्धांना वळचणीचं पाणी प्यावं लागलं. मी म्हणतो बारा मंदिर आहेत, बारा मंदिरांनी प्रत्येकी एकाने दीड कोटी खर्च केला, एकाने पंचवीस लाख खर्च केला, एकाने तीस लाख खर्च केला. साठ हजार रुपये खर्च करून त्या मंदिराच्या दारामध्ये एक हातपंप जर लावला असता तर गावात किमान लोकांना प्यायला तर पाणी मिळालं असतं या उन्हाळ्यामध्ये. पण हा विचार न करता फक्त वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळे खर्च करायचे, मोठे मोठे खर्चाचे आयटम आणायचे आणि पैसे घालवायचे, हा उद्देश असेल तर त्याला माझा विरोध आहे.
आज बेंद्राच्या दिवशी संदीप भाऊंनी जे मंदिराची प्रदक्षिणा जी दंडवत घालून केलेली आहे, ती अखिल पांगारेच्या जनतेच्या समृद्धीसाठी आणि कल्याणासाठी त्यांनी इथं ते दंडवत घातलेले आहेत. आणि देवस्थानच्या संदर्भात त्यांनी जे काय आज आपलं मनोगत व्यक्त केलं, ही व्यक्ती गावकऱ्यांची इथं अ, अ, गावकऱ्यांची भावना आहे आणि ही भावना त्यांनी मो अत्यंत मोजक्या शब्दात व्यक्त केली आणि ही सर्व भावना आम्हा सर्व गावकऱ्यांची आहे, एवढं मी बोलतो. धन्यवाद. जय हिंद.